वा, टोमॅटो मस्त परतलेला आहे. लगेच आपण यामध्ये गवारची शेंग जी आहे ती घालून घ्यायची आणि आता परत ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती की दररोज बारा वाजता न चुकता आपला रेसिपीचा व्हिडिओ येत असतो आणि अगदी तसंच आजसुद्धा मी खूप छान अशी रेसिपी बनवणार आहे. आज मी जी भाजी बनवणार आहे ती तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. अवघ्या दहा मिनिटात अशी होते आणि खूप टेस्टी असते. चला तर मग वेळ न घालवता आत्ता आपण बनवूयात की चमचमीत अशी गवारची शेंग कशी बनवायची. गवारीची शेंग बनवण्यासाठी लागणारे साहित्य: गवारची शेंग, लसूण, जिरं, कढीपत्ता, काळा मसाला, खरपूस भाजलेले शेंगदाणे, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टोमॅटो आणि चवीनुसार मीठ. इथे मी पाव किलोच गवार घेतली होती, त्यामुळे एकच टोमॅटो घेतलेला आहे. आणि सगळ्यात अगोदर आता आपण ही जी गवार आहे ती छान भाजून घेणार आहोत, ज्यामुळे आपली भाजी जी आहे ती लवकर शिजली जाते. तसं तर गावरान शेंग तुम्ही बघितली असेल, त्याला खूप सारी कूस असते, त्यामुळे ती जास्त वेळ भाजली जाते. तसं ह्याची काही एवढी जास्त भाजायची आवश्यकता नाही आहे, थोडीशीच भाजून घ्यायची आहे. आता ही गवारची शेंग भाजायला दोन ते तीन मिनिट लागणार आहेत. तोपर्यंत लगेच आपण हे खरपूस भाजलेले जे शेंगदाणे होते ते मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे. असे छान बारीक शेंगदाणे आपले वाटून झालेले आहेत. आता वेळ न घालवता लगेच हा जो टोमॅटो आहे तो सुद्धा आपण पटकन बारीक असं चिरून घ्यायचा. तोपर्यंत आपली शेंग आहे ती सुद्धा छान भाजली जाते. आता मी पटकन हा टोमॅटो बारीक कापून घेते. टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे. लगेच हा लसूण सुद्धा मी बारीक वाटून घेते. गवार छान भाजलेली आहे आपली. आता लगेच आपण ही एका प्लेटामध्ये काढून घेऊयात आणि लगेच कढई गरम करायला ठेवायची. या तापलेल्या कढईमध्ये आता आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लगेच आपण मगाशी जो बारीक करून घेतलेला लसूण होता तो घालून घ्यायचा. लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत जिरं अजिबात घालायचं नाही. लसूण लालसर परतला की त्याचा भाजीला छान असा त्याची चव लागते, त्यामुळे लसूण लाल होईपर्यंत अजिबात बाकीचं काहीही घालायचं नाहीये. अशा प्रकारे आता तुम्ही जर बघितलं तर ह्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. लगेच आपण यामध्ये जिरे घालून घ्यायचं. जिरे जोपर्यंत तडतडायचं थांबत नाही तोपर्यंत कढीपत्ता घालायचा नाही. आणि आता हा कढीपत्ता घालून घ्यायचा. लागोलाग आपल्याला टोमॅटो सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटो परतायला आपल्याला दोन मिनिटं तरी वेळ लागतो, तेव्हा तो छान परतला जातो. आता मी हा टोमॅटो परतून घेते.
वा, टोमॅटो मस्त परतलेला आहे. लगेच आपण यामध्ये गवारची शेंग जी आहे ती घालून घ्यायची आणि आता परत ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि लागोलाग आपल्याला लगेच यामध्ये जो काळा मसाला होता तो सुद्धा घालून घ्यायचा आणि त्यासोबतच मीठ सुद्धा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं तरी ह्याला छान असं मिक्स होऊन द्यायचं आणि त्यामध्ये लगेच आपण घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये, त्यामुळे खूप पांढरा रंग येतो भाजीला आणि खूप कमीही नाही घालायचं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला यामध्ये मिक्स झालं की लगेच एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं. आणि आत्ता आपल्याला ही भाजी दहा मिनिटं अगदी मंद आचेवर छान शिजवून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवट आपण त्यात कोथिंबीर घालणार आहोत. वा वा वा, मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण बघूया की कशी शिजली आहे. मस्त झालेली आहे. पाण्याचं प्रमाण जे होतं ते अगदी अचूक झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी चमचमीत अशी ही गवारीची भाजी खूप कमी वेळात म्हणजे दहाच मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. तुम्ही जेव्हा तुम्हाला टिफिन द्यायचा असेल तुमच्या मुलांना तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की बनवू शकता. खायला सुद्धा खूप भारी लागते आणि ज्या पद्धतीने मी ही भाजी बनवली त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा. आणि तुम्ही बनवलेली जी भाजी आहे ती कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरात लवकर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून नवीन नवीन आणि आगळे वेगळे जे रेसिपीचे व्हिडिओज येणार आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्हाला सुद्धा ते व्हिडिओज बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये दुपारी बारा वाजता. धन्यवाद.